नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावात मिळत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या बाजारभावात दिसत आहेत या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये अचानक असं काय घडताना दिसायला लागले की ज्याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला आता देशांतर्गत बाजारामध्ये दिसायला लागले आहे सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी प्रचंड तेजीचे संकेत. हे तेजीचे संकेत दिसण्यामागचं कारण काय आहे, या तेजीच्या संकेताचा मतीत अर्थ काय आहे व या तेजीच्या संकेतामुळे देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कुठून कुठपर्यंत या ठिकाणी पोहोचू शकतो, हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. याच प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घ्यायचा आहे सविस्तर व अचूक उत्तर. याच्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच या व्हिडिओला शंभर टक्के लाईक करून टाका आणि जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. च्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीचे संकेत हे दिसायला लागले आहेत.
हे संकेत का दिसायला लागले आहेत, याचा अर्थ काय व याच्यामुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती सध्या बेचाळीसशे ते पंचेचाळीसशेच्या दरम्यान आहे. जर आपण बघितलं तर फक्त घोषणा झाली की सरकार सोयाबीनची खरेदी करणार आहे, परंतु ही घोषणा झाल्यानंतर देखील आजच्या कंडिशनला सोयाबीनची खरेदी होताना दिसत नाही. पण सोयाबीनची जरी खरेदी सुरू नसली तरी देखील सोयाबीनचा बाजारभाव दबावत नाही. आजही सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार रुपये प्रति क्विंटलच्या आसपास या ठिकाणी दिसायला लागला. जर या घडामोडीसह आंतरराष्ट्रीय बाजाराचं परिदृश्य बघितलं आणि आपण जर हे या ठिकाणी बघितलं की भविष्यात जेव्हा सरकारची सोयाबीन खरेदी ही प्रचंड प्रमाणात सुरू होईल, त्यासोबत व्यापारी ऑइल मिल यांच्यासोबत स्पर्धा वाढेल व आंतरराष्ट्रीय बाजारातील असणारी जी काही तेजी या सर्वांचा एकत्रित एकंदर विचार केला तर याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला इथून पुढे प्रचंड तेजी दाखवणार आहे. आणि या तेजीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव हा एकतीस डिसेंबरपर्यंत पाच हजार आणि तदनंतर एप्रिल मे महिन्यात जर सहा हजाराला गवसणी घालताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं इथं जाणकाराचं आहे स्पष्ट मत. यामुळे सोयाबीनची विक्री कुठे करायची हा विचार करून निर्णय आपल्याला आजच्या कंडिशनला घ्यावा लागेल, तरच आपला होईल खूप खूप फायदा. तर हा होता मित्रांनो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्यात आपण बघितलं की सोयाबीनच्या बाजारभावात का, कधी व कशामुळे दिसत आहेत प्रचंड तेजी संकेत, याचा मतितार्थ काय आहे. हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायच्या मिळणार प्रत्येक वेळ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं आता सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.